नमस्कार, shreeswamisamarth सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आज गुरुवारी 23 मे 2024 रोजी बुद्ध पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला वैशाख पौर्णिमा असंही म्हणतात, त्याचप्रमाणे पिंपळ पौर्णिमा असंही म्हणतात. पौर्णिमा तिथी ही प्रत्येक महिन्यात येत असते आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणूनच आपण आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घरात धनाची पैशाची आवक होण्यासाठी आपण माता लक्ष्मीची पूजा ही खास करून पौर्णिमेच्या दिवशी करत असतो. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर स्थायी स्वरूपात, सूक्ष्म स्वरूपात वास्तव्य करत असतात आणि म्हणूनच आपण या दिवशी जे पण काही उपाय करू, ज्या पण काही माता लक्ष्मीच्या सेवा करू, याचं फळ आपल्याला हे 100% मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला आज पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला कापूर सोबत या काही वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. यामुळे घरातील नको असलेली वाईट बाधा, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी, दरिद्रता सर्व काही घराच्या बाहेर निघून जाणार आहे. ज्यावेळेस घरातनं अलक्ष्मी बाहेर जाते त्याच वेळेस आपल्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत असते. जोपर्यंत आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा ही साठून राहिलेली असते, वाईट बाधा असते, वास्तुदोष असतात, तोपर्यंत आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत नाही. आणि या सर्व कारणांमुळे आपल्या घरामध्ये बघा वादविवाद होत असतात, भांडणे होत असतात, लहान मुलं किरकिर करत असतात किंवा मुलांची किंवा पतीची प्रगती होत नसते, घराची प्रगती होत नसते. आणि या सर्व गोष्टींसाठी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत या काही वस्तू आपल्याला जाळायच्या आहे. कापरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा ही खेचून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणात ताकद असते. कापूर आपल्या घरातील सर्व वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा ही खेचून घेत असते. त्याचप्रमाणे आपण ज्या वस्तू यामध्ये वापरणार आहोत यातील काही वस्तू माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी वापरल्या जातात, तर काही वस्तू या आपल्या घरातील इडापिडा, दरिद्रता बाहेर काढण्यासाठी आपण वापरणार आहोत. तर उपाय कधी कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया.
पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची खास करून पूजा केली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा. त्याचप्रमाणे श्री सुक्तमचं पठण करा, त्याचप्रमाणे लक्ष्मी अष्टकचं पठण करा, विष्णू सहस्रनाम स्तोत्र या स्तोत्राचं तुम्ही आज दिवसभरात पठण करू शकतात. त्यानंतर आपल्या घरात असलेली वाईट बाधा, वाईट शक्ती बाहेर जाण्यासाठी, पैसा टिकण्यासाठी, पैसा येण्याचे मार्ग हे मोकळे होण्यासाठी, आपल्या घराची थांबलेली प्रगती होण्यासाठी आपल्याला हा एकदम साधा सोपा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजेनंतर करायचा आहे. 6 वाजेपासून तुम्ही 8, 8:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात. यासाठी आपल्याला 4 वस्तू घ्यायच्या आहेत. बघा, तुम्हाला एक मोठी पंती घ्यायची आहे, मातीची पंती घ्या किंवा कापूरदाणी घेऊ शकतात. कापूरदाणी किंवा मातीची पंती नसेल तर तुम्ही न लागणारी डिश किंवा न लागणारी एक स्टीलची वाटी देखील तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला यामध्ये थोडेसे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे. यावर तुम्हाला 2 कापराच्या वड्या, 2 हिरवी विलायची, 2 लवंग तुम्हाला टाकायचे आहे. त्यावर थोडंसं तूप, शुद्ध गाईचं तूप तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. त्यात एक तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. बघा, यामध्ये तुम्हाला ज्याही वस्तू मिळतील त्या वस्तू तुम्ही आवर्जून घ्यायच्या आहे. एक तमालपत्र घ्या, थोडेसे तांदूळ घ्या, त्यावर तमालपत्र ठेवा, 2 कापराच्या वड्या ठेवा, 2 हिरवी विलायची, 2 लवंगा ठेवा आणि थोडीशी पिवळी मोहरी ठेवा. बघा, या सर्व वस्तू या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी मदत करत असतात. तुम्हाला संध्याकाळी तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू एकत्र करून तुम्हाला त्या प्रज्वलित करायच्या आहे. या वस्तू प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला या वस्तू तुमच्या घरात सर्वत्र तुम्हाला फिरवून आणायचं आहे. म्हणजेच या वस्तूंचा धूर तुमच्या सर्व घरामध्ये तुम्हाला पसरवायचा आहे किंवा सर्व घरातनं तुम्हाला फिरवून आणायचं आहे. हे करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुमचे जे पण कोणते गुरु असेल त्या गुरूंचा तुम्हाला जप करायचा आहे. सर्व घरात हे फिरून आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे. तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ही पंती किंवा ही वाटी ठेवायची आहे. जोपर्यंत यातील वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुमच्या घरात असलेली इडा पीडा, वाईट बाधा, करणी बाधा, जेही काही असेल, नको असलेल्या बाधा गोष्टी असतील त्या घराच्या बाहेर निघून जाऊ दे तुम्हाला असं म्हणायचं आहे.
त्यानंतर बघा, यातल्या ह्या सर्व वस्तू जळून राख झाल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू एका झाडाखाली निर्मल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि या पद्धतीने तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. यामुळे तुमच्या घरात असलेली अलक्ष्मी, दरिद्रता ही तुमच्या घराच्या बाहेर निघून जाणार आहे आणि तुमच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे. जर का एखादं लहान मूल पौर्णिमा अमावस्येला किरकिर करत असेल, ऐकत नसेल, आजारी पडत असेल, सारखं आजारी पडत असेल तर तुम्ही अशा व्यक्तीवरून किंवा अशा मुलावरून तुम्ही ह्या वस्तू 7 वेळा उतरवून घेऊ शकतात आणि मग त्या तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर ठेवायच्या आहेत. यामुळे देखील तुमच्या मुलांना लागलेला आजारपण, वाईट बाधा किंवा दृष्ट लागली असेल, नजर झाली असेल तर ती निघून जाण्यास मदत होते. अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय आहे. प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची नक्कीच प्रगती होणार आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी तुमच्या घरात वास करणार आहे.